नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडका कोकणी पराग. आमच्या आहे आज मी आताच कॉलेजमधून आलो. आज मिरगातली राखण आहे, त्यामुळे लवकरच आलो मी आज. तुम्ही निघालो आहे, चला राखणीला जाऊया आमच्या. मी निघालो, सगळे तिकडे पोचले. मी लेट आलो म्हणून मला काही नेली नाही. आता मी जातोय तिकडं. ए तिशो, ए तिशो, तिकडे घर आहे, तिकडे आहे काय?
सहा नारळ आहेत. हां, बहिरीचा आहे, मूळ मालकीचा आहे, घर कुलगतीचा आहे, ठिकाणचं मालकाचं आहे, परदेशी परदेशी चुकीचं आहे.
अजून एक वाटा लागेल.
नाही झाले सहा नारळ.
बरोबर ना?
तिथलं एक सात आहे.
जा, जा बे.
या, या, हो.
जय देवा भैरी कालका इंद्रा देवी बोला देवा तसेच आमच्या घर कुलगती मूळ मालकी चुकीचं आहे. इकडे जागेवर आपल्याला बोलला काम पंच माता कल्पना कसं. आज मिरगसाची राखण ही पुढची पानं काढलेली आहे आणि आज जय भैरी तुझ्या नावानं जो नारळ आम्ही ठेवलेला आहे तो आम्ही देतो. त्याच्यात आमच्या हातून काही चूक होत असेल तर आम्हाला माफ करा. सर्व तुम्हाला सपरिवार सर्वांना सुखी सांभाळा. तसेच आम्ही त्या सातबाईंची पानं तिकडे काढलेली आहे, त्या नारळ वाढवलेला आहे. तरी जय भैरी, हे मिरगसाची राखणीचा हा रोख नारळ मी तुम्हाला देतोय, तो आपला मान्य करून घ्या आणि आम्हाला कुटुंबाला सगळ्यांना सुखी आम्हाला हा रोख नारळ देतोय, तो मान्य करून घ्या आणि सगळ्यांना जय भैरी सांभाळ.
सांभाळ.
आता झाला तुटला.
भाई कुठून आला?
हो बरोबर. काय पायाला चिला, चप्पल घाल, चप्पल घाल.
एक चप्पल, एक चप्पल, दोन चप्पल.
आता उभा, आता बरं बघ बघ. आता कुकू आणायचा आहे. त्यातला आहे.
हम्म.
कोंबडा लाईन.
अरे पिशवी
हा कोंबडा आहे की नाही?
त्याला कशाला आणलास?
कुकू तव पडला.
पडला पैसे तो.
कोंबडा आहे की नाही? कोंबरो
काढ.
कोंबडा बघायला, कोंबडा बघूया. हा बघा कोंबडा.
जय देवा भैरी काय काय
कोंबडा
आता घर कुळगती.
बघा कोंबडा. आणि इकडं
दे. हा गेला कोंबडा. अरे दे गुड्डे कापायचं.
कुकू
सोड सोड पाय सोड. आब आब आब.
काय ते
दे दे दे.
पकड.
काय पण आणि पाच कोयते ना तुला कोयते ना.
सोडलं पाय.
पकड करू पकड
मला नाही
पकड का पकड पकड पकड.
मला मला नाही.
ही बाकी तरी राहू दे.
बघा आता माडी पितात आहे. बघा एवढंच.
काय झालं माडी पाहिजे.
आधी टेस्ट करतो मी.
तो आता लागला तो टेस्ट कर.
टेस्ट करतो, कशी लागते बघतो, सांगतो मग तुम्हाला.
पाणी महंगा हो गया है.
प्यायचं की नाही प्यायचं सांगतो.
काय?
थोडा हे बघा, माडी बी देतात आहे.
हा, सुपरवायझर आलं ना, टेस्ट करतो आधी.
हे पण जाता घेऊन जावं काय करा.
जा,
तो पी, तो घे.
पी पी, बघूया कसे.
मला या लागेल तो.
कुठनं आलीस रे?
इथून पल्लीतून, पल्लीतून, हा पल्लीतून.
तर आपण नक्की नाही. आमचे राखण देऊन झालेले आहे आता. चला, आता रात्रीचं जेवण म्हणजे राखण्याचं जेवण खाऊ. चला, इकडे मटण साकटतात आहे.
हे मटण बिटन काय दाखवतो?
या सगळ्यांनी खायला मटण.
काय पाटलांचा बैलगाडा झाला का तुला?
पाटलांचा गेला पण बैलगाडा व्हायरल.
तिखट लागेल.
इकडं हा खोबऱ्यातलं मटण.
काय ग?
हं? लागेल तेवढं जाईल ते.
मटण, खोबऱ्यातलं मटण.
बघू दोन दे.
इकडं काय काढते दाढी?
वाट गेला कशा टोकून.
पावट
बघू दे गे. कोण विचारतोय?
पावट.
वाटग्या वाटग्यात आणता.
छोटी माऊ जेवते बघा.
मग ती बायच देते तिथं.
ए,
काय मग तिथे वाडियात आहे, थांब थांब आता बाय बाबा बाया थांब.
सगळ्यांच्या आधी जेवते.
हा हा. हम्म. हो हो.
लय नाटका करतो बाहेर. गप नाटकी मामका. सगळ्यांच्या आधी खातय आधी. काय भांडते माझ्याशी भांडत. ए मामका.
हा लाव, ह्यातच हे दोन दोन. फोन कुठे ठेवला का मी?
तर जेवण झाले आमचं. चला झोपा आता. गुड नाईट. सबस्क्राईब आणि लाईक.